ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत भर दिवसा धूम स्टाईलने एका महिलेचे दागिने लंपास, महिलेची पोलिसात धाव. मिरजेतील जिलेबी चौक येथील घटना. मिरजेतील ब्राह्मणपुरी परिसरातील जिलेबी चौक येथे दिवसाढवळ्या एका महिलेच्या गळ्यातील हिसडा मारून दागिने लंपास केल्याची घटना घडली आहे.
वैशाली गोपाळ खाडीलकर वय वर्ष अडुसष्ट, राहणार कापसे गल्ली, विजापूर वेस्ट, मिरज आणि शैला कुमार बेडेकर या सकाळी अकराच्या सुमारास आळतेकर हॉल येथे लग्न समारंभासाठी जात असताना एका मोटरसायकलवरून आलेल्या चोरट्याने वैशाली खाडीलकर यांच्या अंगावर गाडी घातली. यावेळी वैशाली या जमिनीवर पडल्या. त्याचवेळी वैशाली खाडीलकर यांच्या गळ्यातील मंगळसूत्र, हार हिसडा मारून लंपास केला. यामध्ये वैशाली खांडीलकर या जखमी झाल्या आहेत. यावेळी अंदाजे तुटलेल्या अर्ध्यापेक्षा जास्त हार आणि मंगळसूत्र चोरट्यांनी चोरून नेला आहे. यावेळी तीन तोळे सोने चोरीला गेले आहे. या घटनेची माहिती मिळताच मिरज शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. याबाबत याबाबत वैशाली खाडीलकर यांनी मिरज शहर पोलिसात धाव घेऊन फिर्याद दिली. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.